हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आता ना उद्या नवरात्र, नऊ दिवस उपवास असतात, त्यासाठी एक नवीन रेसिपी तयार तयार केली आहे मी, पहा तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी ही वरई आहे, एक वाटी मी वरई घेतलेली आहे. हे बघा, एक वाटी वरई घेतलेली आहे, ही एक वाटी वरई आणि अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. हे मी काही धुतलेलं पण नाही आहे आणि भाजून पण घेतलेले नाही आहे वरई पण आणि साबुदाणा पण. तर एक मोठं भांडं घेतलेलं आहे मी मिक्सरचं, त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालून घेऊया. आणि हा आहे ना आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. पहिला साबुदाणाच बारीक करून घेऊ आपण. तर हे पहा, साबुदाणा पण बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे भगर पण घालायचे आहे. आता दोन्ही एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला बा मोठा रवा कसा असतो त्या टाईपमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. एकदम पीठ पण नाही करायचं, मोठा रवा असतो आपला, त्या पद्धतीने बारीक करून घेऊया. तर हे पहा, आता मी बारीक करून घेतलेला आहे साबुदाणा साबुदाणा आणि वरई. आपण छान अशी याची इडली बनवणार आहोत. त्यासाठी एकदम मोठं मोठं पण नाही ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने मी करून घेतले. जरा वेळ लागतो बारीक करण्यासाठी, साबुदाणा पटकन बारीक होत नाहीये, त्यासाठी आता आपण त्यात आहे ना पाणी घालणार आहोत. मी हे एक ग्लास पाणी घातले. हे पहा, आता हे ना आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत, म्हणजे आपल्याला सोड्याची किंवा इनोची का अजिबात गरज पडणार नाहीये. आता एक ग्लास पाणी याला बरोबर झालेलं आहे, कारण हे रात्रभर फूल शोषून घेईल पाणी आणि फुलून येईल असं छान असं. हे पहा, ह्या प्रकारे. आता हे मी असंच झाकून ठेवते रात्रभर. तर हे पहा, आपण भगर आणि साबुदाणा रात्रीच बारीक करून भिजत ठेवला होता. आणि तुम्हाला जर असं रात्रभर भिजत ठेवायचं नसेल ना, लगेच बारीक पावडर करून घ्यायची, त्याची पीठ करून घ्यायचं भगर आणि साबुदाण्याचं, आणि मग त्यात इनो वापरायचा. पण मी इनो वापरणार नाही आहे किंवा खायचा सोडा तो वापरणार नाही आहे, त्यासाठी मी रात्रीच हे भिजून ठेवलेलं होतं. आता बघा, त्या त्यामध्ये ना आपण हिरवी मिरची घालणार आहोत.
चवीनुसार मीठ घालायचे. तुम्ही जिरं पण घालू शकता, पण आम्ही जिरं नाही वापरत, काय काय वापरतात उपवासासाठी, तर मी काय वापरत नाही आहे, त्यामुळे मी घालत नाही. कोणी कोथिंबीर पण घालतं, कोथिंबीर आणि जिरं. तर उपवासात असल्यामुळे आपण याच्यात जास्त काही घालू शकत नाही आहे. आता ते पहा, आपण ना याचे इडली करू शकतो, आप्पे करू शकतो, थालपीठ करू शकतो, याचे डोसे करू शकतो. भरपूर असे ह्या पिठापासून आहे ना करू शकतो आपण, बनवू शकतो. आता हे पहा, आप्पे पात्र आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्याला ना आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल नाही आहे, हे तूप लावून घ्यायचे. उपवासाला मी तूपच वापरते, तुम्ही जे काही वापरत असाल ते लावू शकता. व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं हे तूप आपलं. खमंग असे आपल्याला हे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. गरम होऊ द्यायचं आहे. आता सगळीकडे आपण तूप लावून झालेलं आहे. सर्व आप्पे आता घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण दररोज एक पदार्थ दाखवणार आहोत उपवासाचा. तर आपला आज पहिला उप दिवस आहे, आपला पहिला पदार्थ आप्पे होणार आहे. भरपूर असं भरून घ्यायचे. तुम्हाला जर माझी आप्प्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही इनो पण वापरू शकता. तर याच्यावर झाकण ठेवून द्यायचे एका बाजूने तीन तीन ते चार मिनटं, नंतर दुसरी बाजू उलटून घेतलं पुन्हा तीन ते चार मिनटं, म्हणजे व्यवस्थित शिजतात आप्पे. हे पहा, आपले आप्पे आता तीन चार मिनटं झालेले आहेत. खोलून पाहूया. आता सगळे आप्पे आपण उलटे करून घेऊया. हे बघा किती छान कलर पण आलाय आणि मस्त छान लागतात हे उपवासाला. मधले आहेत ना पटकन लाल होतात. आता हे सर्व आपण उलटून घेऊया.
तर हे सर्व आप्पे आपले आता उलटून झालेले आहे आणि पटकन निघतात पहा. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि दुसऱ्या बाजूने तीन चार मिनटं होऊ देऊया. तर हे पहा आपले आप्पे तयार होतात तोपर्यंत आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी करणार आहोत आप्प्यांसाठी. त्यासाठी मी भांडे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खोबरं घेतले पहा, हिरवी मिरची घालायची आहे, थोडीशी शेंगदाणे घालायचे आणि मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरून घेऊया. तर हे पहा आपले दोन्ही साईडने आप्पे झालेले आहे. आता मी ते काढून घेते. हे पहा छान असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. उरलेले मी असेच बनवून घेते. हे पहा किती मऊ लुसलुशीत आपले हे आप्पे झालेले आहेत. हे पहा आता चटणी तयार करून घेऊया. तर हे पहा आता एका वाटीमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. थोडी जरा पातळच करायची ही चटणी आप्प्यांबरोबर खाण्यासाठी. आता याला आपण जरा तडका देऊया. छान अशी आपली ही चटणी तयार आहे. तर हे पहा मी तूप गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल मिरच्या घालायच्या. आता उपवास असल्यामुळे आपण जिरी मोहरी कढीपत्ता घालू शकत नाहीये. हे पहा आपली चटणी पण तयार झालेली आहे, आप्पे पण तयार झालेले आहेत. पहा तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आप्पे आणि चटणी आपली तयार झालेली आहे पहा.